मी अमोल पाटील, जोरात बोला. मोरवंची, सकल मराठा समाज मोहोळ यांच्याकडून, हॅलो, सकल मराठा समाज मोहोळ, आम्ही ज्यावेळेस मुंबईमध्ये गेलो होतो त्यावेळेस मोर्चामध्ये भरपूर अडचणी आणल्या सरकारनं. पहिल्यांदा सरकारनं अडचणी आणल्या, जेवण बंद केलं, पाणी बंद केलं, परंतु आमचा योद्धा मनोज जरांगे पाटील थोडे सुद्धा हलले नाहीत. ना पाणी ना अन्न याच्याशिवाय चार दिवस ते जागेवर बसून होते. शेवटी सरकारला मराठ्यांनी सळो की पळो केलं. त्यावेळेस सरकारला सळो की पळो केल्यानंतर पोलीस यंत्रणा भरपूर सज्ज केली, फायर ब्रिगेड मागवलं, तरी मराठा समाज हलला नाही. कोणी सरपट्या खेळलं, कोणी कबड्डी खेळलं, कोणी हुतूतुतू खेळलं, बरेच काय काय प्रोग्राम बघायला मुंबईला बघायला मिळाले आमच्यामुळं. ते मुंबई लोकांनी बघितलं बी नव्हतं आमचं. आणि नंतर शेवटी विजय हा आमचा मराठा समाजाचा झालेला आहे. आणि हैदराबाद गॅझेट आणि सातारा गॅझेटनुसार सातारा गॅझेटला एक महिन्याची पर मुदत दिलेली आहे, परंतु हैदराबाद गॅझेटनुसार अजून नोंदी चालू झालेल्या आहेत. आणि त्याचा जी आर तातडीनं हातात घेतल्यानंतर मनोज जरांगेने उपोषण सोडलेलं आहे.
जय भवानी,
जय शिवाजी, एक
जय मराठा,
एक मराठा, एक मराठा, जय भवानी, जय भवानी.